पावसाळ्याचं पाणी झाडांसाठी जितकं फायदेशीर असतं तितकं नुकसानदायकसुद्धा असतं. हो, अगदी बरोबर ऐकलंय तुम्ही. काही झाडं अशी असतात ज्यांना जर जास्त पाणी झालं किंवा ते सतत पाण्यात राहिले तर त्यांची माती जास्त वेळेपर्यंत ओली असते आणि या ओलाव्यामुळे मातीत फंगस क्रिएट होतं, जेणेकरून जे झाडांचे मुळं असतात ते सडायला लागतात. मुळं सडल्यामुळे पूर्ण झाडही अगदी संपतं आणि काही दिवसांनी कुंड्या पूर्ण खाली होतात, अगदी अशाच. आणि हे कशामुळे होतं हे मुख्य कारण आपल्याला समजत नाही आणि मग धावपळ सुरू होते ते झाड वाचवण्यासाठी. मग अगदी आपण काही काही प्रयत्न करतो, खत घालतो, काही जास्त पाणी देतो, त्याच्यामुळे ते अजून खराब होतात. मग आपले पैसे जे आपण त्या झाडासाठी इन्व्हेस्ट केले हे त्याचंही दुःख होतं आणि कुंड्याही रिकाम्या होतात आणि हळूहळू हिरवेपणा जो तुमच्या बाल्कनीत किंवा गार्डनमध्ये आहे तो कमी होऊन जातो. पाहूया आज काही असे टिप्स जे तुमच्या झाडांना सुरक्षित ठेवतील आणि या प्रॉब्लेमपासून सुद्धा वाचवतील. पहिली वनस्पती जी आपण पाहत आहोत ती आहे जेड प्लांट, ज्याला कुबेरक्षी किंवा एलिफंट बशसुद्धा म्हटलं जातं. ही वनस्पती शुभ देखील मानली जाते, त्यामुळे अनेक जण या वनस्पतीला घरी आणण्याचा प्रयत्न करतात, पण व्यवस्थित रखरखाव न असल्यामुळे हे झाड सरतं, पिवळे पानं पडतात किंवा याचे मुळं सडायला लागतात. आणि याचं मागचं सर्वात मोठं आणि मुख्य कारण म्हणजे जास्त पाणी. हो, म्हणजे मी रोज रोज झाडांना पाणी देत नाही, मात्र पावसाळ्याने खूप धमाल घातली होती मेच्या महिन्यामध्ये. सतत पावसाळा, सतत पाणी या कुंड्यांवर पडायचं आणि नेमकं त्यावेळेला ऑफिस काम, घरकाम एवढं बिझी झाली की या झाडांकडे लक्षच दिलं गेलं नाही. आणि खरं तर एक एक महिना मी या झाडांना पाणीच दिलं नाही, पण पावसाळ्याच्या पाण्याने माती सतत ओली होती. आतासुद्धा तुम्ही बघू शकतात माती एकदम ओली आहे, जेणेकरून याचे मुळा सडले आणि स्टेम देखील पिवळे पडले, पूर्ण असे श्रिंक झाले. आणि मुळापासूनच झाडांना पोषण मिळत असतं, जर तेच नाही असले व्यवस्थित तर झाडं कसं काय जगतील. वनस्पती खराब होऊ नाही म्हणून तुम्ही एकदा जर त्याला पावसाच्या पाण्यात ठेवलं आहे तर नंतर अशी लोकेशनवर शिफ्ट करा जेणेकरून याच्यावर सतत पाणी पडणार नाही. आणि पुढच्या वेळेस पाणी तेव्हाच द्या जेव्हा याची माती वरून तुम्हाला कोरडी दिसेल. जेड प्लांटला सूर्यप्रकाश देखील सुद्धा खूप आवडतो, तर तुम्ही अशा लोकेशनवर ठेवू शकता जेणेकरून याला 1-2 तासाचा सूर्यप्रकाश किंवा इनडायरेक्ट लाईट, अप्रत्यक्ष लाईट मिळावी. नेक्स्ट वनस्पती आहे बॉस्टन फर्न. हे एक सजावटी रोप आहे आणि इंडोर प्लांट म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि खूप छानसुद्धा दिसतं. एक ग्रीनरी ॲड करतं तुमच्या इंडोरच्या एन्व्हायरमेंटमध्ये. जर तुम्ही हे प्लांट आउटडोअर किंवा अशा ठिकाणी ठेवलं आहे जेणेकरून याच्यावर सतत पाणी पडत असेल तर याच्या मुळा लवकर सडतात, कारण याचे मुळा अधिक नाजूक असतात. तर हे अशा ठिकाणी शिफ्ट करा जेणेकरून याच्यावर सतत पाणी पडणार नाही. पुढची वनस्पती आहे स्पायडर प्लांट. खूप प्रचलित, खूप सुंदर, हवा शुद्ध करणारं हे वनस्पती आहे, त्यामुळे याला अधिक जण आपल्या घरात किंवा इंडोरमध्ये ॲड करतात.
पण यालासुद्धा सतत पाणी चालत नाही. हे सुद्धा पावसाळ्याच्या पाणीत होतं, जेणेकरून याची माती सतत ओली होती. मग हळूहळू मुळा सडल्या आणि पूर्ण झाड संपलं. तुम्ही बघू शकतात आता याच्यात काहीसुद्धा उरलेलं नाही आहे. पाऊस थांबून बरे दिवस झाले आहे, म्हणून ही माती आता कोरडी झाली आहे. जर तुमच्या कुंड्यांच्या खाली छिद्र नाही असणार किंवा माती भुसभुशीत नाही असणार तर सतत झाडांना पाणी देऊ नका, जोपर्यंत 2-3 इंचची माती तुम्हाला कोरडी दिसत नाही आणि सतत पावसाळ्यामध्ये सुद्धा ठेवू नका. ही गोल्डन मनी प्लांट अगदी मी थिन पॉटमध्ये लावलं आहे आणि या मातीमध्ये रेतीचं प्रमाण जास्त आहे, म्हणून हे झाड एकदम टवटवीत आणि खूप सुंदर दिसत आहे. पुढची वनस्पती आहे निशिगंधा, ज्याला रजनीगंधासुद्धा म्हणतात. या वनस्पतीला खूप सुंदर आणि सुगंधित फुलं येत असतात, जर हे झाड तुमच्याकडे वाचलं तर. यांचे जे मुळं असतात ते बल्बमधून तयार होतात, म्हणजे याचा जो बेस असतो तो कांद्यासारखा असतो, ज्याच्यात ऑलरेडी पाणी असतं. जर तुम्ही याला जास्त पाणी दिलं ते कांदे अशा प्रकाराने सडतात, म्हणजे जे बल्ब असतं ते पूर्ण गळून जातं आणि हे झाडसुद्धा पूर्ण संपतं. तर तुम्ही यालासुद्धा अधिक पाणी देऊ नका किंवा पावसाळ्याच्या पाण्यात सतत ठेवू नका. पाणी तुम्ही तेव्हाच द्या जेव्हा याची पूर्ण माती कोरडी होईल. आणि फास्ट ग्रोथसाठी किंवा हे भरपूर वेगाने वाढवण्यासाठी तुम्ही याला सूर्यप्रकाशमध्ये ठेवा, फुलं येण्यात देखील मदत होईल. पुढची वनस्पती आहे ब्रोकन हार्ट, ज्याला मॉन्स्टेरा ॲडन्सोनीसुद्धा म्हटलं जातं. या पानांमध्ये असे छिद्र असतात आणि हे पानं हार्टच्या आकाराचे असतात, म्हणून याला ब्रोकन हार्ट असं म्हटलं जातं. याचे मुळंसुद्धा नाजूक असतात. तसे तर हे वर्षानुवर्ष चालणारं वनस्पती आहे, पण जर याच्या मातीत खूप जास्त पाणी जर असलं तर याचे पानं काही असे पिवळे पडायला लागतात आणि अगदी लवकर खराब होतं. पुढची वनस्पती आहे एग्लोनिमा. खूप प्रचलित आहे. ही सुद्धा हवाला शुद्ध करते आणि हे इंडोर एक प्रसिद्ध प्लांट आहे. खूप वेगवेगळ्या रंगात येतं. याला चायनीज एव्हरग्रीन असं सुद्धा म्हटलं जातं. याला पण एकदम वेल ड्रेन माती पाहिजे, भुसभुशीत माती पाहिजे आणि कुंड्यांमध्ये छिद्र देखील पाहिजे, जेणेकरून एक्स्ट्रा पाणी त्या छिद्रातनं बाहेर पडेल. आणि सतत याची माती ओली नाही पाहिजे, नाही तर वरून फंगस क्रिएट होतो. तुम्ही बघू शकता हे जे ब्लॅक ब्लॅक झालं हे फंगस क्रिएट झालं आहे.
अगर आपने इसे लगातार बारिश में रखा है तो तुरंत हटा दीजिए.
पण आता मी याला थोडंसं शिफ्ट केलं आहे, त्यामुळे हे प्लांट व्यवस्थित आहे.
अगर इंडोर रखा है तो इसमें आपको पानी तभी देना है जब ऊपर से आपको 2 से 3 इंच की मिट्टी सुखाई दे.
पुढची वनस्पती आहे चायनीज एव्हरग्रीन, ज्याला कॉइन प्लांट असं म्हटलं जातं. आता हे झाड दाखवायला उरलंच नाही आहे, म्हणून मी स्क्रीनवर फोटो लावला आहे. याचे मुळंसुद्धा नाजूक असतात, जास्त जरी पाणी झालं तरी खूप अधिक सडतात. हे तुम्ही छोट्याशा छोट्या कुंडीमध्ये रोप लावू शकतात. फक्त लक्ष ठेवा याला अत्यधिक पाणी नाही असावं.
पुढची वनस्पती आहे कोलियस. खूप वेगवेगळ्या कलरमध्ये यांचे पानं असतात आणि खूप आकर्षित आणि सुंदर देखीलही दिसते, जर ही पूर्ण बुशी आणि कुंडी भरून असली तर. पण जर अत्यधिक पाणी असलं तर याचे लवकर सडतात, कारण यांचे जे स्टेम असतात त्यांच्यात ऑलरेडी पाणी असतं. अगदी कटिंगपासून तयार होणारं हे रोप जास्त पाणी असल्यामुळे लगेच खराब होतं आणि एकदम सावलीत हे झाड वाढणार नाही. जर तुमच्या बाल्कनीत डायरेक्ट ऊन नाही येत असेल तर तुम्ही त्याला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष प्रकाशात ठेवू शकता. पुढची वनस्पती आहे एलोवेरा, ज्याला कोरफड देखील म्हटलं जातं. अनेक जणांना माहीत आहे की याचं आयुर्वेदामध्ये किती महत्त्व आहे. स्किन प्रॉब्लेम, हेअर प्रॉब्लेम, ताप येणे किंवा अन्य आजार असतील, याचा मेडिसिनल बेनिफिट्स खूप आहे आणि या वनस्पतीचा वापर अत्यधिक केला जातो. प्रत्येक जणाला वाटतं की हे वनस्पती आपल्या घरी असावं, पण त्याची जर नीट काळजी नाही केली तर हे सुद्धा लवकर गळतं, कारण तुम्ही याचे स्टेम बघू शकतात किती जाडे आहेत. त्याच्यात ऑलरेडी जेल म्हणून वॉटर कंटेन असतं, म्हणजे त्याच्यात पहिलेपासूनच पाणी असतं. तर हे एक सकुलंट व्हेरायटीचं वनस्पती आहे. जर याला जास्त पाणी झालं तर याचे मुळा सडतात. तर पाणी तुम्ही याला तेव्हाच द्या जेव्हा पूर्ण माती कोरडी होईल. सकुलंट्सचे जितके पण व्हेरायटीज आहे, सीडम, जेलीविंड, एचेवेरिया, जितकेही व्हेरायटी तुम्ही पाहिले असतील, यांचे पानं खूप जाड जाड असतात, म्हणजे त्याच्यात अगोदरच पाणी असतं आणि हे मोस्टली रेगिस्तानमध्ये, यानी की जिथे पाणी नाही असत तिथे असतात. त्याच्यामुळे यांना जास्त पाणी लागत नाही. पूर्ण पावसाळा जर तुम्ही यांना पाणी नाही दिलं तरी चालेल.
कुछ पत्तियों की जड़ें काफ़ी नाजुक आई थी, ज़्यादा पानी होने की वजह से वो पत्तियों के साथ ही गल गई.
जर जास्त पाणी झालं तर हे अगदी लवकर गळतात. पुढचं जे झाड तुम्ही बघत आहात हे आहेत झिझे प्लांट. अगदी प्रचलित आणि खूप सुंदर लो मेंटेनन्स हे झाड आहे. तुम्ही जर हे प्रपोगेट केलं असेल तर अगदी एक पानापासूनसुद्धा नवीन रोप तयार होतं. तुम्ही पाहू शकतात याच्यात एक बल्ब आहे छोटूसा, त्यातच हे पाणी आणि झाडांना लागणारं न्यूट्रिशन कंटेन करून ठेवतं. म्हणून या वनस्पतीला सुद्धा अत्यधिक पाणी लागत नाही. जर या वनस्पतीला जास्त पाणी झालं तर याचे मुळा सडतात आणि जे बल्ब बटाट्याच्या आकाराचे जे रायझोम असतात ते देखील गळून जातात आणि ही पूर्ण वनस्पती खराब होऊन जाते. जर तुम्हाला जाणवत असेल की तुमचं हे रोप खराब होत आहे तर तुम्ही पटकन वरून कटिंग करा किंवा याचे पानं घ्या आणि त्या पाण्यात टाका किंवा मातीत लावा. हे पानापासून आणि स्टेम कटिंगपासून सुद्धा तयार होतं. थोडासा वेळ लागतो, थोडं पेशन्स द्या, पण हे नक्की नवीन रोप तयार करतं. याला तुम्ही कुठल्याही लोकेशनवर ठेवू शकतात. फक्त अत्यधिक प्रकाश म्हणजे की डायरेक्ट सनलाईटमध्ये नका ठेवू, नाही तर पानं जळतील आणि अत्यधिक अंधारातसुद्धा नका ठेवू, नाही तर हे वाढणार नाही. पुढची वनस्पती आहे स्नेक प्लांट, ज्याला सेन्सिव्हिरिया किंवा मदर ऑफ टंगसुद्धा म्हटलं जातं. हे सुद्धा जास्त पाण्या झाल्यावर गळतं आणि काहींना समजतच नाही की हे खराब का झालं आहे. हे मी अनेकांच्या घरात पाहिलं आहे, म्हणून मी म्हणू शकते की हे सुद्धा खूप प्रचलित लो मेंटेनन्स झाड आहे.
याची डिमांड खूप वाढत आहे. सध्या या वनस्पतीची किंमत आणि डिमांड खूप वाढत आहे, कारण हे एकूण तर एक असं इंडोर प्लांट आहे जे 24 तास तुम्हाला ऑक्सिजन प्रोव्हाइड करतं आणि भरपूर देखील व्हेरायटीमध्ये सुद्धा येतं. याला जास्त पाण्याची गरज नाही आहे किंवा जास्त खत पाणीसुद्धा लागत नाही, जास्त सूर्यप्रकाश लागत नाही. तुम्ही हे कमी उजाळ्यातसुद्धा ठेवू शकता. जर याला जास्त पाणी झालं किंवा तुम्ही सतत पाणी टाकत राहिले तर हे खूप लवकर सडतात आणि पूर्णपणे गळून जातं. आणि तुम्हाला माहीत आहे का, हे पानापासूनसुद्धा नवीन रोप तयार होतं. हे मी काही पानं लावले होते, जे झाड सडत होतं त्याचे मी पानं कट केले आणि या छोट्याशा कुंडीत लावले. तुम्ही बघू शकतात खाली छोटे छोटे नवीन रोपं यायला तयार झाले आहे. वंडरिंग जू, जे झेब्रिना फॅमिलीला बिलॉंग करतं, हे एक हँगिंग प्लांट म्हणून खूप प्रचलित आहे, कारण याचे पानं खूप असे भारी आणि वॉलेट कलरचे असतात, जे हँगिंगमध्ये खूप सुंदर दिसतात. पण याला अत्यधिक जर पाणी झालं तर याची हालत काही अशी होते, कारण यांचे स्टेमसुद्धा बारीक असतात आणि मुळं तर अधिक नाजूक असतात. त्यामुळे जर माती तुम्ही बनवत असणार तर अगदी भुसभुशीत किंवा वेल ड्रेन बनवा आणि कुंड्यांना छिद्र नक्की ठेवा. या झाडांना मी 1 महिन्यापासून पाणी नाही दिलं आहे, तरी याची माती सुकली नाही आहे. जास्त पाणी असल्यामुळे याचे मुळा सडत आल्या आणि या झाडांची हालत काही अशी झाली. हे कटिंगने सुद्धा प्रपोगेट होतात, म्हणून जे मला चांगले स्टेम दिसले मी त्यांची कटिंग या छोट्याशा कुंडीत लावली. रोयो, ज्याला बोट लिली असं सुद्धा म्हटलं जातं, हे खूप कमी खर्चात खूप लो मेंटेनन्स आहे. म्हणजे 20 रुपयापासून हे रोप मिळतं, पण अगदी सुंदर दिसतं. आणि याला तुम्ही कटिंगपासून किंवा याच्या साईडला बेबी पप्स असे निघतात, तुम्ही याला प्रपोगेट करू शकतात. पण यालासुद्धा जास्त पाणी नाही पाहिजे. हे व्हेरिगेटेड रोयो हे अगदी पिंक शेडमध्ये खूप सुंदर दिसतं आणि हे सुद्धा मी कटिंगपासूनच तयार केले आहे. यालासुद्धा जर जास्त पाणी झालं तर यांचे जे मुळं असतात ते गळायला लागतात. पाणी तेव्हाच द्या जेव्हा याची माती सुकेल आणि थोडंसं इनडायरेक्ट लाईटमध्ये ठेवा, जेणेकरून याची ग्रोथ खूप छान आणि फास्ट होईल. फिलोडेंड्रॉन पिंक प्रिन्सेस आणि व्हाईट प्रिन्सेस हे ट्रेलिंग म्हणून किंवा तुम्ही हँगिंग म्हणून सुद्धा लावू शकतात. खूप सुंदर डबल शेडेडमध्ये याचे पानं असतात. तुम्ही याला वेलासारखं मोस्टिकमध्ये लावू शकतात. खूप छान कलरफुल असं लुक देतं बाल्कनीला. पण याचे मुळं अधिक नाजूक असतात. जर थोडंही पाणी जास्त झालं तर हे झाड लवकर सडतं. तुम्ही याला कटिंगपासून सुद्धा नवीन रोप तयार करू शकता. तुम्ही याचे एरियल रूट पाहू शकतात. इथून तुम्ही कट करून नवीन रोप तयार करू शकतात. जर तुम्हाला खालून रोप सडताना दिसत असेल किंवा मुळं खराब होताना दिसेल तर तुम्ही वरून कटिंग करून नक्की लावा. कमेंट करून तुम्ही तुमची प्रॉब्लेम आणि इन्फॉर्मेशन कशी वाटली हे मांडू शकतात. अधिक अशी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करणं आणि व्हिडिओला लाईक करणं विसरू नका.